नमस्कार मैत्रिणीनं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज चौथी साईजच्या ब्लाऊजसाठी आपण बाई कटिंग कर करूयात तर चौथी साईजचा ब्लाऊज आहे चौथी साईजच्या ब्लाऊजचं सा नवीन पद्धतीनं जे कटिंग कर कसं करायचं ते व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता तर इथं आपण आता बाई कटिंग कर करताना नेहमी प्रश्न पडतो की बाईची रुंदी किती घ्यायची बाईची रुंदी कशी काढायची तर बाई रुंदीच्या जे काही अडचणी आहे त्यावरती एक सोपा उपाय मी इथं घेऊन आलेले आहे तुम्हाला कुठल्याही साईजची बाई कटिंग करताना ह्याच पद्धतीनं बाई कटिंग करायची आहे म्हणजे तुमची बाई कटिंग कधीही चुकणार नाही तर ती बाई कटिंग कशी करायची बाईची रुमजी कशी घ्यायची ते तर मी तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ फोन बघा नवीन असा चॅनलला तर सबस्क्राईब करा हा आपण पार पार्ट ठेवा या सुरुवातीला आणि ह्या पार्ट आपण पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड डबल फोल्ड पेपर घ्यायचा बाई कटिंग करताना बंद बाजूवरती नेहमी उंची टाकायची काय महत्त्वाचे पॉईंट आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचे नेहमी बाई कटिंग करताना डबल फोल्ड पेपर घ्यायचा उंच आहे ती बंद बाजूवरती टाकायची आहे सुरुवातीला तुमचा ब्लाऊज अस्तरचा आहे की बिगर अस्तरचा त्यानुसार आपल्याला भाईची उंची ठरवून घे मार्जिन घ्यायचं आहे आता आपला बिगर अस्तरचा ब्लाउज आहे तर मार्जिन दीड इंच घेतलेला आहे आणि तयार व्हायची जी उंची आपली सहा इंच आहे तर आपण इथं सहा इंच घेतलेलं आहे तर बघा आता आपण वरतीही आपण तेच मार्किंग करायचं आहे दीड इंचाचं आणि सहा इंचाचं आणि हे आपण बॉक्स तयार करून घेऊया म्हणजे आपल्याला रुंदी टाकायची आहे आता है, है, एक है, थे आए, तर आता बाई आता उंची घेतलेली आहे मार्जिन घेतलेला आहे बाईचिरुंदी घेताना तुम्हाला फक्त एक माप काढायचं आहे इथे कुठलं माप काढायचं ते बघूयात तर बाई चिरुंदी काढताना तुम्हाला क्रॉसमध्ये मोजायचं आहे इथपासून इथपर्यंत क्रॉसमध्ये बघायचं आहे किती आहे तर हे आपलं आठ इंच आलेलं आहे तर आठ इंच आलेलं आहे तर ह्यामध्ये आपल्याला अर्धा इंच अंतर मिक्स करून घ्यायचं आहे आठ अर्धी अर्धा बरोबर साडेआठ इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे तर तुम्ही एक इंचही घेऊ शकता आणि अर्धा इंचही घेऊ शकता तो दे तर काय असतं कुठला मुंडा कमी आहे कुठला मुंडा जास्त आहे त्याप्रमाणे इथं आपल्याला मुंड्याच्या कटिंगमध्ये बदल करायचा आहे तर मोठ्या साईजचं माप काढताना आपल्याला बाईच्या उंच तिरका मुंडामधून एक इंच वाढवायचं आहे आणि छोट्या साईजची बाई कटिंग करताना अर्धा इंच वाढवायचं आहे म्हणजे छातीचा चौथा भाग आपला आला पाहिजे अशा पद्धतीनं हे क्रॉस मोजायचं आहे हे आपल्या आठ इंच आलेलं आहे यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलेलं आहे तर आठ आधी अर्धाबरोबर आपण इथं साडेआठ इंच बाईची रुंदी घेणार आहोत ही आपली बाईची रुंदी आहे तर आपण आता इथ साडेआठ इंच लाग करायचं आहे साडेआठ इंच चा बॉक्स तयार झालेला आहे साडे अंचा बॉक्स तयार झालेला तर सहा इंचाची बाई आहे तर आपण कॅपाईट जे आहे ते आपल्याला तीन इंच घ्यायचे आहे तर बघा इथं तीन इंच आपण कॅपाईट घेतलेले आहे ज्या ठिकाणी तीन इंच घेतलेला आहे तिथं आपण दोन इंच घ्यायचं आहे बघा तिकडच्या साईडलाही आपल्याला दोन मार्किंग करायचे आहेत एक मार्किंग दोन इंचाला एक मार्किंग एक इंचाला अशा पद्धतीने आपल्याला इथं दोन मार्किंग करून घ्यायचं आहे आता दोन इंचा आपल्याला परत आकार द्यायचा आहे तर आकार देताना आपल्याला काय करायचं आहे ह्या दोन इंचाचा जो पॉईंट आहे कॅपाईटच्या खाली घेतलेला आपल्याला ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचाला आकार द्यायचा आहे दोन इंचाला आकार देताना इथून सुरुवात करायची आहे एक इंचापासून आणि हे आपण अशा पद्धतीनं याचा आकार देऊन घ्यायचा आहे हा एक आकार झालेला आहे आपला पाटीलभाच्या मुंड्याचा भाईचा आकार आहे दुसरा भाईचा आकार देण्यासाठी इथून खाली अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग केल्याच्या खाली आपण बरोबर अर्धा इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून सुरुवात करायची आहे एक इंच सुरुवातपासून आणि आपल्याला आता काय करायचं आहे फक्त ह्या हा पॉईंट आणि हे पॉईंट असं मार्किंग करून घ्यायचं आहे बघू शकता तुम्ही असं केल्यानंतर आपली लगेचच भाईचं आकार परफेक्ट असा तयार झालेला आहे हा आकार एकदम एवढा व्यवस्थित येतो की ब्लाऊज तुमचा बिघडणार नाही म्हणजे नाही बाई ओढणार नाही ओढणार नाही किंवा खेचणार नाही वरती जाणार नाही काहीच प्रॉब्लेम येणार नाही जर आपण भाईचा आकार देऊन घेतलेला आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे तर दंडघेर घ्यायचा आहे दंडघेर आपला सव्वा सहा इंच असू शकतो किंवा साडेसहा लुजिंग वगैरे असेल तर आणि दीड इंच मार्जन आणि हे आपण क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे हे आपलं दंडघेर आहे तर अशा पद्धतीनं बघा मी इथं तुम्हाला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला चौतीस साईजच्या ब्लाऊजचं बाईचं कटिंग कसं करायचं ते तुम्हाला मी इथं समजावून सांगितलेलं आहे आणखी एक प्रेस तुम्हाला मी समजावून सांगते बाई कटिंग करताना नेहमी डबल फोल्ड पेपर घ्यायचा बंद बाजूवरती उंची टाकायची तर ते का तर बंद बाजूवरती उंची टाकल्यामुळं आपला अखंड बाई निघेल आता इथं जर फोल्ड पेपर नसेल तर मगोमध बाई आपली कट होईल म्हणून डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे सुरुवातीला तुमचा ब्लाऊज अस्तरचा असा आहे किंवा बिगर असतरचा त्यानुसार तुम्हाला इथं हे मार्जिन घ्यायचं आहे भाईमधलं जे शिलाई मार्जिन आहे बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपल्याला एक इंच आतल्या बाजूला हात शिलाई करण्यासाठी अर्धा इंच शिलाईसाठी त्यासाठी दीड इंच घ्या बिगर अस्तरचं असेल तर फक्त इथं अर्धा इंच घेतलं तरी चालेल इकडं पाऊन इंच इकडं पाऊन इंच घेतलं तरी बरोबर होतं आपलं आता हा बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे इथं मी मार्जिन जे आहे ते दीड इंच घेतलेलं आहे तुमचा ब्लाऊज अस्तरचा असेल तर तुम्ही ते अर्धा इंच मार्जिन घेऊ शकता पाऊन इंचही घेऊ शकता एखाद्याला शिलाई नवीन शिकत आहात शिलाई मार्जिन घेताना थोडंफार प्रॉब्लेम होत असेल तर मार्जिन जे आहे ते तुम्ही पाऊन इंच घेतलं तरीही चालेल अस्तरच्या ब्लाऊजमध्ये तर आता आपण बिगरस्तरचा ब्लाऊज आहे म्हणजे दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे तयार यार भाईची आपली सहा इंच आहे तर सहा इंच उंची घेतली मार्जिन अर्धा इंच घेतलं त्याच्यानंतर आपल्याला भाईची उंची काढण्यासाठी आपण काय केलेलं आहे हा आपला जो समोरचा पार्ट आहे कुठल्याही साईचा ब्लाऊज असते तुमचा जो समोरचा पार्ट आहे त्या पार्टचा क्रॉसमध्ये पो मोजून घ्यायचा मुंडाण ह्यामध्ये अर्धा इंच किंवा एक इंच मिक्स करायचं आणि एक इंच केलं तरीही चालतं त्यामुळं तुमची भाई बिलकुल कमी ना पडणार नाही आणि अर्धा इंच मिक्स करायचं ते भाईची रुंदी घेतलेली आहे आपण रुंदीचा बॉक्स तयार केला उंची चा चालून त्याच्यानंतर बाईची उंची किती आहे त्यानुसार कॅफाईट घ्यायची आहे तर सहा इंच उंच आहे तर त्यामुळं तीन इंच भाईची रुंदी घेतली दोन इंच आपल्याला खाली घ्यायचं आहे जिथं कॅफाईट घेतली तिथं प्रत्येक ब्लाऊजला दोन इंच घ्यायचं आणि परत इकडच्या बाजूला ज्या दोन मार्किंग करायच्या आहे ते एक इंचाला एक दोन इंचालाही त्याच्यानंतर एक ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचाला माल आकार द्यायचा आहे तिथून एक इंचापासून सुरुवात करून हा आकार दिला दुसरा आकार देण्यासाठी इथून खाली अडीच इंचाला एक मार्किंग केलेलं आहे आपल्याला आपण खाली जे आहे ते अर्धा इंच इथे घेतलेलं आहे हे दोन इंच हे एक इंच आणि आपल्याला हे एक इंचापासून हे अर्धा इंच आणि हे दोन इंचापर्यंत आकार देऊन घ्यायचा आहे बघू शकता तुम्ही आकार एकदम व्यवस्थित आलेला आहे असा आकार आल्यानंतर बाई आपली परफेक्ट येते त्याच्यानंतर आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे प्लस मार्जिन घ्यायचं आहे आणि उरलेलं मार्किंगनं मार्किंग क्रॉसमध्ये मार्किंग करून हे आपल्याला कट करायचं आहे हे कट करताना आपण क्रॉस जो भाग उरलेला आहे तो कट करायचा दोन इंचापर्यंत कट करायचं आणि मग आपलं जे जसं मार्किंग आहे तसं कट करून घ्यायचं आहे बघू शकता तुम्ही बाईचा आकार एकदम आपला कसं एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित आलेला आहे तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईच्या भाईचं कटिंग करू शकता त्यामुळं काय होतं आपली भाई कुठंही बिघडत नाही कुठंही काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही एक आकार कट झालेला आहे आता आपण दुसरा आकार कट -कर करताना भाई आहे ते आपण ओपनिंग घ्यायचे आहे बघू शकता हा आपला पानासारखा आकार कसा निघालेला आहे कटिंगचा आणि भाई कटिंगही बघू शकता परफेक्ट आलेले आहे असे आकार आले तर भाई आपली एकदम परफेक्ट येते तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईकही करत जा काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद